मैत्रीपूर्ण जय भीम. आज नामविस्तार दिना दिन आहे, त्या निमित्ताने इथे जे इथे एक पाटी बघितली मी, रिपब्लिकन पार्टी ऐक्य परिषद. तर हे रिपब्लिकन परिषद होण्याकरता त्या आपल्या नागपूरला का कुठेतरी आठवले आले होते, तर त्या ठिकाणी आठवलेले सुद्धा म्हणलं की बुवा यांना प्रकाश आंबेडकरला यांना मी बोलवलं होतं. तर हा जो विचार आहे एकदम चांगला विचार आहे, पण तुम्ही का कृतीमध्ये आणत नाही. हा ऐक्य करण्याचा विषय आज फार समाजाला गरज आहे त्याची. आज ज्या परभणीमध्ये जे घडलं आपला सोनवणे सूर्यवंशी सूर्यवंशी, तर या सूर्यवंशीला जेव्हा तिथं त्याची हत्या झालेली आहे, तर त्यावेळेला सुद्धा सर्व पार्ट्यांनी तिथं जायला पाहिजे. आपल्या पार्ट्या असू द्या वेगवेगळ्या, परंतु तुम्ही विचाराने एक व्हा, हे तुम्हाला माझं विनंतीचं आग्रहाचं सांगणे. कारण मी मिलिंद कॉलेज विद्या कॉलेजची विद्यार्थी नाही आणि त्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. मला बाबासाहेबांचे सर्व विचाराची तळमळ आहे, म्हणून मला सर्वच नेत्यांना, मेसराम असो, मायावती असो, त्याच्यानंतर भीमराव आंबेडकर असो, त्याच्यानंतर हे रामदास आठवले असो, त्याच्यानंतर हे वेगवेगळे या रिपब्लिकन पार्टीमध्ये जे लोक आहेत या सर्वांनीच एक झालं पाहिजे. मी मोठा मी मोठा हे म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः लहान बना, काहीतरी तुमचं लहान बनण्याची आज गरज आहे. तुमच्यामध्ये अभिमान आहे, मला हे पाहिजे ते पाहिजे, आणि पैसे मिळवण्याच्या तुम्ही आजही मागे लागले तुम्हाला वाटतं, परंतु जर तुम्ही समाजासाठी जगण्याचा प्रयत्न करा. आज तुमच्या जर तुमचे मुलं बाळ जगण्याची इस्टेट आहे, त्या मुलाबाळांची काळजी करण्यापेक्षा समाजाची काळजी घ्या. आज जर तुम्ही एक झाले तर आज समाजामध्ये जे होणारे अन्याय आहेत हे अन्याय नष्ट होतील. आज औरंगाबादमध्ये कमीत कमी पाच हत्या झालेल्या आहेत. खुलताबादमध्ये एका मुलाने शेती घेतली म्हणून त्याची हत्या झाली, तिथं कोणी धावून आलं नाही. हे सगळे लोक ज्यावेळेस तुम्ही एकत्र येसाल त्याच वेळेला खरं आपल्या बाबासाहेबांच्या जीवनाचा विजय आहे, बाबासाहेबांच्या कार्याचा विजय आहे आणि तो विजय आपण घडवून आणायचा आहे. आज हा जो भीम भीम आर्मीचा आहे चंद्रशेखर आझाद, तो ज्याप्रमाणे आपल्या स्वतःला ओतून कार्य करत आहे त्या पद्धतीनं आज या रिपब्लिकन पार्टीच्या ऐक्यामधून सर्वांनी एक व्हा आणि चंद्रशेखर आझाद प्रमाणे तुम्ही सर्वांनी या आपल्या कार्यामध्ये झोकून द्या, स्वतःला झोकून द्या. आज काल त्यानं पार्लमेंटमध्ये बोलत असताना त्यानं संसदमध्ये म्हणतो, अरे सर मला चार मिनिटं बोलायला का तुम्ही म्हणता, त्या अध्यक्षाला म्हणतो मला चार मिनिटं, सगळ्यांना चार मिनिटं द्या, इतक्या चिडून बोललेला असतो. ही वृत्ती आपल्यामध्ये आली पाहिजे. नुसतं ऐक्य म्हणून आणि बाबासाहेब जय म्हणून चालत नाही. आज तरुण मुलं हे सिगारेटी ओढायले, दारू पितात, याच्यावर तुमचं नियंत्रण नाही, त्यामुळे हे मुलं पितात. या मुलांना तुम्ही कार्यामध्ये गुंतून घेत नाही. त्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये यांचे वर्ग भरवले पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे. आज या आर एस एसच्या पार्ट्या काय आहेत, कारण त्या लोकांचे पण असे वेगवेगळ्या संघटना आहेत, परंतु ते गुपचूप गुपितपणे त्यांच्या मुलांना शिकवणं चालू आहे आणि तुम्ही मात्र आपल्या स्वतःच्या कुटुंबामध्ये आणि पैसा जमा करण्यामध्ये प्रत्येक नेता हा गुंतलेला आहे. हे तुमची सगळ्या सगळ्याच नेत्यांची ही चूक आहे, एकाची नाही. स्वतःचा अभिमान सोडा आणि स्वतःचा मी मी म्हणण्याची प्रवृत्ती सोडा आणि आपल्या बाबासाहेबाकरता, आपल्या समाजाकरता तुम्ही एक व्हा आणि सगळ्यांनी जीव ओकून चंद्रशेखरच्या याच्यामध्ये तुम्ही सामील झाले तरी मला त्यात अभिमान आहे. चंद्रशेखरच्या काय अशा समित्या काढून स्वतःचे हे केलं का?
आता माणिक वाघमारे.
बाबासाहेबांना तर जगामध्ये जाऊन तिथं त्यांना किती आज इथं जिथे बाबासाहेबांना अपमान सहन करावे लागतात ते जगामध्ये त्यांना तर सगळेजण मानतात, जगा विश्व वंदनीय असे बाबासाहेब आहेत. तर त्या विश्ववंदनीय बाबासाहेबाला आपण मोठं होण्याकरता, आपल्या समाजाला मोठं करण्याकरता तुम्ही एक व्हा आणि बाबासाहेबाचे विचार आचरणात आणा. स्वतःचे गाठोडे भरण्याचं बंद करा. तुमच्या मुलांचं सगळ्यांचं कल्याण झालेलं आहे, इथं समाजाचं कल्याण करा. आज आपल्या बौद्ध समाजामध्ये केवळ दहा टक्के लोक हे प्रत्येक गावातले दोन ते तीन लोक नोकरीला लागलेले आहेत. बाकीचा शंभर ते एका एका गावामध्ये शंभर हजार हजार घर आहेत, ते सर्व मुलं आजही बेकार आहेत. तर त्या मुलांच्याकडे बघा आणि तुम्हाला एक होणं गरजेचं आहे. शासन करते त्याच्याशिवाय आपल्याला बनता येणार नाही. शासन करते जमात बनण्याकरता या मुलांना प्रत्येक तालुक्यामध्ये तुमच्या संघटना निर्माण.